काँग्रेसनं सोशल मीडियाचा वापर तर सुरू केला, मात्र त्याचे इफेक्ट दिसण्याच्या ऐवजी साईड इफेक्ट जास्त दिसायला लागलेत. लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसनं या मार्गाचा वापर केला खरा, मात्र आता त्यांना याबद्दल शिव्या खाव्या लागतायत.
मोदींच्या पावलावर पाऊल ठेवण्याचा प्रयत्न करण्याच्या नादात राष्ट्रवादी काँग्रेसला पहिल्याच पावलात ठेच लागली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्वतःचं फेसबुकवर अकाउंट सुरू केलं. फेसबुकच्या माध्यमातून त्यांनी लोकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्या या प्रयत्नांना पब्लिकने दिलेली उत्तरं पहा. अजित पवारांना फेसबुकवर उदंड प्रतिसाद मिळाला, मात्र हा प्रतिसाद शिव्यांच्या माध्यमातून मिळालेला दिसतोय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी, मंत्र्यांनी सोशल नेटवर्किंग साईटवर स्वतःची अकाउंट सुरू केली. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनीही ट्विटर, फेसबुकच्या माध्यमातून जनतेशी संवाद साधायला सुरुवात केली. लोकांशी संवाद साधणं दूर राहिलं, या नेत्यांना शिव्याच खाव्या लागतायत. अजित पवारांना त्यांच्या तोंडावर चुका सांगण्याची हिंमत कार्यकर्ते करूच शकत नाहीत. मात्र फेसबुकमुळे कार्यकर्ते अजित पवारांना भाषा सुधारा असा सल्ला द्यायला लागलेत. या असल्या प्रतिक्रिया ऐकल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सोशल मीडियाचा वापर करणार का, हाच खरा प्रश्न आहे. वैभव सोनावणे, मी मराठी न्यूज, पुणे.